राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी श अजित पवारांवर एक गंभीर आरोप केलेला आहे. आज विधिमंडळातून बाहेर आल्यानंतर माध्यमांशी प्रतिक्रिया माध्यमांना प्रतिक्रिया देताना Rohit Pawar यांनी असं सांगितलं की अजित पवार यांनी माझ्या मतदारसंघामध्ये मला अडचण यावी म्हणून एका मोका लागलेल्या गुंडाला जवळ केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी हा गंभीर आरोप करत असतानाच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सुद्धा निशाणा साधलेला आहे. गणपत गायकवाड प्रकरण असेल किंवा इतर जे गुंड असतील ते मंत्रालयात येतात, मुख्यमंत्र्यांबरोबर फोटो काढतात, तिथे रील करतात. त्याचप्रमाणे गणपत गायकवाड यांनी जे गोळीबार केलेला आहे ते भाजपचे आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचे आहेत. त्यामुळे एकंदरीतच या दोन नेत्यांप्रमाणेच अजितदादा म्हणजेच माझ्या काकांनी अशा प्रकारे गुंडांना जवळ करून जर राजकारण करायचं ठरवलं असेल तर जनता हे कधीच स्वीकारणार नाही. इथली जनता ही सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे असं म्हणत जे आहे ते रोहित पवारांनी एक खरं तर गंभीर आरोप जो आहे तो अजित पवारांवर केलेला आहे. नक्की Rohit Pawar अजित पवारांबद्दल काय म्हणलेत आपण पाहूयात.
गेल्या काही दिवसांमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना गुंड भेटतात, तिथं फडणवीस साहेबांना गुंड भेटतात, अजितदादांना गुंड भेटतात. मग लोकसभेला तुम्ही गुंडांचा वापर करणार आहेत का? मला वाईट असं वाटतं. ठीक आहे, देवेंद्र फडणवीस साहेब पूर्वीपासून गुंडांना भेटतात, एकनाथ शिंदे साहेब भेटत असावेत, पण आमच्या काकांनी सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या एका गुंडाला जवळ केलं फक्त मला अडचणीत आणण्यासाठी. ही तुमची प्रवृत्ती, ही तुमची वृत्ती. मग भाजपच्या जवळ गेल्यानंतर दादांना मला असा प्रश्न आहे, तुम्ही गुंडांचा वापर करणार? पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात गुंडाचा वापर तुम्ही करताय. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या व्यक्तीला मोका लागल्या अशा व्यक्तीच्या नातेवाईकाला जवळ करून तुम्ही काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहात? अहो, हा महाराष्ट्र आहे, तिथली लोक या गुंडांपेक्षा खूप मोठी आहेत. येत्या काळामध्ये लोकसभेच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून विधानसभेमध्ये सुद्धा या सरकारचा, भाजपचा करेक्ट कार्यक्रम महाराष्ट्राची जनता करतील असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो. बारामतीमध्ये पैशाचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होईल. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक लोकांना धमक्या दिल्या गेल्या, काही लोकांना नोकरीवरनं काढलं गेले का फक्त दादांच्या विरोधात, नाही तर पवार साहेबांच्या बाजूने ते सर्व बोलत आहेत. अशा लेवलला जर गोष्टी जात असतील आणि दादा गुंडांना जवळ करत असतील तर मग येत्या काळामध्ये बूथ ताब्यात घेण्याचा सुद्धा प्रयत्न हा दादांच्या पार्टीकडनं केला जाईल अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. आता गेल्या काही
तर आपण बघितलं रोहित पवारांनी अजित पवारांवरती कशा पद्धतीने टीका केली.
Rohit Pawar असं देखील म्हणाले की भाजपसोबत जाऊन जर तुम्ही गुंडांना जवळ करणार असाल तर तुम्ही तुमचं राजकारण नक्की कोणत्या दिशेने चाललेलं आहे. बारामती सु मध्ये सुद्धा जो आहे तो अशाच पद्धतीने गुंडांना जवळ करून दबाव आणला जातोय, भावनिक केलं जातंय, परंतु बारामतीतली जनता सुद्धा सुज्ञ आहे असं सुद्धा रोहित पवारांनी म्हण म्हटलेलं आहे. खरं तर रोहित पवार हे म्हणत असताना तिकडे बारामतीत एक निनावी पत्र अजित पवारांनी काल पत्र दिल्यानंतर एक निनावी पत्र जे आहे ते एका बारामतीकरांनी दिलं आणि त्या पत्रावरती अजित पवार रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांनी सुद्धा अजित पवारांवरती निशाणा साधलेला आहे. रोहित पवार असं म्हणाले, राजेंद्र पवार असं म्हणालेत की मला सुद्धा राजकारणात यायचं होतं, जर मी राजकारणात आलो असतो तर आमच्या घरामध्ये खूप लवकर फूट पडली असती, असं एक सूचक वक्तव्य जे आहे ते राजेंद्र पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी रोहित पवारांनंतर आता राजेंद्र पवार यांनी सुद्धा अजित पवारांना टार्गेट केल्याचं दिसून येत आहे. खरं तर बारामतीच्या लोकसभा निवडणुकीवरून कोण उमेदवार असणार यावरून पवार घराण्यामध्ये सध्या जे आहे ते शीतयुद्ध सुरू आहे. त्यामुळे एकंदरीतच रोहित पवारांच्या या गंभीर आरोपामुळे आता अजित पवार किंवा अजित पवार गटातले आमदार नक्की रोहित पवारांना काय उत्तर देणार हे सुद्धा पाहावं लागेल.